दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव येथील पाण्यात वाहून गेलेले ज्ञानेश्वर कदम यांचा मृतदेह आज शुक्रवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास पाण्यावर तरंगताना आढळून आला आहे. काटेरी झुडपात अडकलेला मृतदेह रेस्क्यू टीमने मोठ्या प्रयत्नाने बाहेर काढले. दरम्यान ज्ञानेश्वर याचे पाण्यावर केवळ डोके दिसत होते. उर्वरित मृतदेह पाण्यात आढळून आला. तातडीने याबाबतची माहिती पोलीस व तहसील प्रशासनाला देण्यात आली. तातडीने सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी व तहसीलदार गजानन जमदाडे दाखल झाले. पाण्यावर तरंगत असलेला मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात सोलापूर येथे पाठवण्यात आला आहे. घटनास्थळी ग्रामस्थांनी मोठी गर्दी देखील केली होती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुसळधार पावसाने अनेक ओढ्यांना पूर आला आहे. कासेगावच्या ओढ्याला आलेल्या पुरामुळे मंगळवारी रात्री दुचाकीवरील तिघेजण वाहून गेले होते. त्यापैकी दोघेजण वाचले, पण दुचाकीसह तिसरा वाहून गेला होता. त्याचा मृतदेह आज शुक्रवारी सकाळी सापडला आहे.